shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. T shirt, jacket, shoes, cap, lower आदींवर एका नामांकित कंपनीचे स्टिकर चिटकावून बोगस माल विक्री करणाऱ्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कंपनीचे अधिकारी मधुकर मुरलीधर आमराव यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावरील शिव स्पोर्ट्स या दुकानाचा मालक अमीन अमजद खान याच्यावर कॉपीराईट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून कंपनीचे अधिकारी नगरमध्ये आले व त्यांनी दुकानात जाऊन पडताळणी केली आहे. कायनेटिक चौक परिसरात जुगार अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. पोलीस शिपाई राहुल मासाळकर यांच्या फिर्यादीवरून सुरेश शिवदास नन्नवरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायनेटिक चौक परिसरात एका टपरीवर मटका जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 510 रुपये व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे आणि मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश नमूद केल्यानुसार सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी शनिवारी नगर शहरासह चौका चौकात मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज बांधवांतर्फे रस्ता रोको आंदोलन केले. दुपारपर्यंत हा रस्ता रोको करण्यात आला. केडगाव MIDC शेंडी बाह्य वळण चौक भिंगार येथे आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी कोणतेही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. सावेडी उपनगरातील पाईपलाईन हडको परिसरात विनाकारण शिवीगाळ करत महिलेला कोयत्याचा धाक दाखविल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय संतू पाटोळे व सुनील संतू पाटोळे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. बोल्हेगाव सह परिसरात मोकाट कुत्र्यांचे उच्छाद मांडला आहे. एकत्र टोळक्याने फिरून ही कुत्रे महिला व लहान मुलांवर हल्ले करत आहे. याबाबत अनेकदा महापालिकेकडे तक्रार करूनही त्याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या परिसरात आधीच रस्त्यांची दुरवस्था आहे आणि त्यात भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्यास अनेकदा अपघात होत आहे. अनेकांना तर या कुत्र्यांनी चावही घेतले आहेत. दुपारी व पहाटेच्या वेळी विशेष करून कुत्र्यांचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे महापालिकेने तातडीने या परिसरात कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.